ठाण्यात काही भागामध्ये पाणी नाही. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात मुंब्रा, दिवा, कळवा, माजीवाडा, मानपाडा व वागळे भागात प्रभाग समितीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणी पुरवठा करण्यात येतो. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेच्या अंतर्गत बारवी गुरुत्व वाहिनीचे कटाई नाका ते शळी टाकी येथे तातडीचे दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आल्यामुळे गुरुवार बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रात्री बारा ते शुक्रवार तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत तब्बल चोवीस तास पाणी पुरवठा बंद राहणार आहे. सदर शटडाऊन कालावधीमध्ये ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिवा, मुंब्रा आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये, वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवी पाडा, किसननगर नंबर दोन, नेहरू नगर तसेच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालसा गाव येथील पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहील. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतरही पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होईल याची नागरिकांनी नोंद घ्यावी असं आवाहन ठाणे महानगरपालिकेकडनं करण्यात आलेलं आहे. तसेच सदर पाणी कपातीच्या कालावधीत पाण्याचा वापर काटकसरीने करावा व महापालिकेस सहकार्य करावे असे आवाहन पालिकेच्या पाणी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले आहे.